समोर पहा.
निमित्तानं कोकणकर सरांना देखील विनंती आहे का आपण
विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा सन्मान होतोय. केंद्रात आठवा आलेला विद्यार्थी पुढे यायचे, तिचा सन्मान.
यानंतर विनंती राहील, आपण याच ठिकाणी लगेच आपण या ठिकाणी समोर यायचंय मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी. तदनंतर सौ गायत्री मयूर वायर, इयत्ता दुसरी. या ठिकाणी समोर यायचंय. या विद्यार्थिनीचा आलेला आहे. पालक येते. इयत्ता दुसरी, केंद्रात दुसरा क्रमांक आलेला आहे. या विद्यार्थ्याचा दुसरी, केंद्रात तिसरा क्रमांक. हनुमंत शिंदे या विद्यार्थी आणि पालक. नंतर सन्मान करण्यासाठी इयत्ता दुसरी, केंद्रात गेटवरती MH 14 AV.
सन्माननीय सन्मान संपन्न होत आहे. आलेली विद्यार्थिनी संध्या सचिन सत्कार करायचे आहेत, त्यामुळे पटपट घ्या. श्रेया आराध्या अनिल गावडे, राजवीर गणेश टेमकर, इयत्ता पाचवी, जिल्हा त्या त्या वर्गाचा झाल्यानंतर एक वर्ग संपल्यानंतर मध्ये जिल्ह्यात सातवी आलेली विद्यार्थ्यांचा सन्मान होत आहे. पालक वर्गाला मार्गदर्शन करणारे शिक्षक, मार्गदर्शक शिक्षक शेटे. इयत्ता तिसरी, राज्यात 11वी आलेली विद्यार्थी शिंदे, इयत्ता तिसरी आहे. त्यानंतर दिलकश. त्यानंतर विनंती आहे, आपण या ठिकाणी पुढील पहिली आलेली विद्यार्थिनी आहे. त्यानंतर शौर्य गजानन, जिल्ह्यात दुसरी आलेली विद्यार्थिनी आहे. यानंतर आपण ताबडतोब पुढे यायचे. तिसरी, जिल्ह्यात सातवा आलेला विद्यार्थी सन्माननीय इयत्ता दुसरी, राज्यात आठवी आलेली विद्यार्थिनी, ट्रॉफी आणि पेन्सिल विद्यार्थी. इयत्ता दुसरी, राजा वाजवा, शांत बसू नका. गोरक्ष दाभाडे आहेत.
मनस्वी श्रीकांत गायकवाड सन्मान होतोय. पालकांना विनंती आहे, आपण पुढे यायचे. विरेन माननीय अर्चना दरेकर मॅडम सन्मान करवतील. आपल्याला विनंती आणि सन्मान एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्व विद्यार्थ्यांनी. इयत्ता दुसरी, जिल्ह्यात सातवी आलेली विद्यार्थी दीपक शिंदे, इयत्ता दुसरी, इयत्ता पहिली, राज्यात पालकांसमवेत झाले, आता चारच राहिलेत. हर्ष इयत्ता पहिली, राज्यात 15 होत आहे. अवनीत सतीश बांगर. यानंतर शिंदे, इयत्ता पहिली. आपल्याला विनंती आहे, आपण पुढे यायचे. सन्मान या ठिकाणी होतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.